नमस्कार. तर आता वाजले ते पाच, साडेपाच वाजले ते. आता चूल पेटवली आईनं, भाकरी करायची ते बरं का. आणि आज जरा वेगळाच बेत आहे.
मटन.
तर आम्ही गेलतो लग्नाला, दोन तीन ठिकाणी लग्न होते, ती तिकडं गेलतो आम्ही, इकडं गेलतो म्हणजे. आणि मग दमून आलोय आता. आता म्हणजे दुपारीच आलो बरं का. पण ती म्हणलं काय आज बेत आहे का नाही. मग आज रविवारचा बाजार असतो पिंपळनेरला. मग आई करायला लागली भाकरी. मी तोपर्यंत चिकनची आपली तयारी करून ठेवली, लसूण सोलून ठेवला आहे. आणि चिकन गेले तर आणायला पप्पा. चिकन अजून काय कोथिंबीर ते जे काय सामान लागतं. आता एवढ्या दिवस झालं काय मटण खाल्लं नाही, त्याच्यामुळं घरातलं काय अद्रक कोथिंबीर ते काय नसतीच. अद्रक तर दुसऱ्या कालवणात कोण वापरत नाही आमच्यात. तर अद्रक ते आणायला गेले ते, तर आई लागली भाकरी करायला. तर आता बघू आपण आई कशी भाकऱ्या करते.
कशी करते, कसा कसा पीठ मळते, आटा करते, थापते, कशी करते हं?
<laughs> बघा. आणि आमचं कसं होतं, आईला तसल्या एकदम मऊ मऊ भाकरी पटत नाही त्या, आणि मला मऊ मऊ भाकरी आवडते त्या. तिला कडक भाकर आवडती आणि मला मऊ मऊ, कारण जरा चावायला बरं पडतं.
हाय.
आणि आईला एकदम मिरचीचा ठेचा, काय का असं आईला मिरचीचा ठेचाच आवडतो. कालवण असलं नसलं तरी तिचं आपलं भागून जातं. कालवण काय नसलं तरी मिरचीचा ठेचा आणि ज्वारीची कडक भाकर, कधी कधी शिळी बी भाकर असती, मग ती तिला पटतं. तर आई इथं पीठ मळून घ्यायला लागली बघा आता. काय सगळं पीठ एकदमच चाळून घेतलंय नका, इथं कढईमध्ये ठेवलंय काढून.
हं.
आणि आता उन्हाळ्याचं काय होतंय, लय स्वयंपाक करताना गरम होतंय, त्याच्यामुळं बसली आई बाहेर चुलीवर स्वयंपाक करायला.
आणि मी कुठे बसू?
तुम्ही बसा तिथं चटईवर बसा, बसा बसा.
नाही, मी कुठे बसतो?
गरम लागतंय बाळा इथं.
तर इथं आईनं पीठ मळून घेतलंय बघा ज्वारीचं. इथं मी बसले खोबरं चिरायला. आता कोथिंबीर ते चिकन आणूस तर म्हणलं खोबरं बारीक करून घ्यावं. खोबरं चिरून घेते. आणि इथं आईनं पहिली भाकर केली, त्यावर टाकली भाजायला बघा.
दौलत
लागल हलत हला येऊ दे, हलते.
तिकडं आमच्या शेजाऱ्यांचा कालवा चाललाय.
आता तो का बे?
किती करायचे त्या भाकरी?
मम्मी, दादाने पॅक टोपण लावलेलं आहे, मला
आता हो अजून दोन दोन अजून.
होय.
उघडायला ये नाही.
असं भिगवायचं, असं भिगवायचं.
जा दादा.
भिगवलं वर आलं की उपसून काढायचं.
आता इथं दोन तीन राहिलेल्या भाकरी आहे, करून घेते. तोपर्यंत चिकनच्या रेसिपीसाठी आपण मसाला करून घ्यायचा आहे.